नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
टेंभूचे आवर्तन तातडीने सुरू करण्यासाठी पृथ्वीराज देशमुख यांचा धडाका. 15 डिसेंबरपासून टेंभू योजनेचे पहिले आवर्तन सुरू. दुष्काळी भागासाठी जीवनदायी ठरलेल्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या रब्बी हंगामातील पहिल्या आवर्तनाची प्रतीक्षा संपली आहे. कडेगाव, खानापूर, आटपाडी, सांगोला या तालुक्यातील शेतकऱ्यांची तातडीची मागणी ओळखून माजी आमदार व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्या पाठपुराव्याला अखेर यश लाभले आहे. सातत्याने झालेल्या पावसामुळे विहिरी, कूपनलिका, तलाव भरगच्च असले तरी अलीकडच्या ऊन ढगाळ वातावरणामुळे शेतीला पाणी देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर झालेल्या उपशामुळे पाणी पातळी झपाट्याने घसरू लागली. परिणामी पाणी पुरवठा योजना विस्कळीत होऊन शेतकरी चिंतेत होते. या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज देशमुख यांनी टेंभू योजनेचे मुख्य अभियंता राजन डवरी यांच्याशी तातडीने संपर्क साधत आवर्तन तात्काळ सुरू करण्याची जोरदार मागणी केली. देशमुख यांच्या आग्रहाची दखल घेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधीक्षक अभियंता राजन डवरी यांना तातडीने सूचना दिल्या. याबाबत आनंदाची माहिती देताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख म्हणाले, आवर्तन वेळेत सुरू झाल्यामुळे काही दिवसात विहिरी, कूपनलिका, बंधारे, तलाव यांना नवसंजीवनी मिळेल. पाणीपुरवठा योजना सुरळीत चालतील आणि रब्बीतील उत्पादनात लक्षणीय वाढ होणार आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेला माझा पाठपुरावा सार्थ ठरलाय. देशमुख यांच्या सातत्यपूर्ण आणि प्रभावी प्रयत्नांमुळे सोमवार 15 डिसेंबरपासून टेंभूचे पहिले आवर्तन सुरू होणार असून लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाची लहर पसरली आहे. टेंभू योजनेच्या पाण्याची शेतकरी वाट पाहत असताना देशमुख यांनी केलेला वेगवान पाठपुरावा आणि त्याला मिळालेलं यश हे विशेष कौतुकास्पद ठरत आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.